आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आनंदाबापू पवार युवाशक्ती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मिरजेतील महाराणा प्रताप चौक इथे नागरिकांना जिलेबी वाटप करण्यात आले. तसेच मिरजेतील शासकीय अपंग मुलांच्या शाळेत विद्यार्थ्यांना जिलेबी वाटप करण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष विजयराव शिंदे, जिल्हा अध्यक्ष जब्बार मुजावर, भाजपा कामगार मोर्चा चिटणीस सूर्यकांत शेगणे, प्रकाश अतनीकर, देवा जाधव, योगेश आवळे, प्रकाश जाधव, प्रदीप थोरात, अक्षय हत्तीकर, आकाश चव्हाण, अमर कोळी आणि महाराणा प्रताप चौक रिक्षा स्टॉपवरील सर्व नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्रीच्या वाढदिवसानिमित्त आनंद पवार युवाशक्ती महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आज आम्ही मार्केटला खाऊ वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे. तसंच मुख्यमंत्री शाळा आम्ही आपापच्या भागातनं कार्यक्रम आज राबवलेला आहे. तसंच आमच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सूर्यकांत शेंगणे साहेब, तसंच अनिल रसाळ, आमच्या संघटनेचे जिल्हाप्रमुख जब्बार मुजावर, तसंच तालुक्याचे प्रमुख देवेश जाधव, वेगेश अप्पा जांभरे, वेगेश आवळे, प्रकाश अतनीकर हे सगळे आमचे कार्यकर्ते घेऊन आज आम्ही मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज हे कार्यक्रम आम्ही मिरज शहरात सर्व ठिकाणी साजरे करणार आहे.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आनंदराव पवार युवाशक्ती महाराष्ट्र राज्य यांच्या विद्यमानच या संस्थेचे संस्थापक माननीय विजयराव शिंदे यांनी आज अपंग पुनर्वसन शाळेमध्ये साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जिलेबी वाटप केले. साहेबांना या वाढदिवसानिमित्ताने आम्ही अखंड शुभेच्छा देतो व त्यांचे आरोग्य असेच चांगले राहावं, त्यांना दीर्घायुष्य लाभो असे आम्ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. हा उपक्रम राबवल्याबद्दल माननीय विजयराव शिंदे यांना या प्रसंगी मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.